नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ना झटपट अशी होणारी कांद्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी हिरवी मिरची मी आता ही व्यवस्थित थोडी भाजून घेते. थोडंसं तेल टाकायचं त्याच्यावर, म्हणजे व्यवस्थित लवकर भाजलं जाते ती. ती थोडी अशी भाजली का याच्यामध्ये लसण टाकायचं, तो पण थोडासा भाजून घ्यायचा. आता आपण हे काढून घेऊ. आता ते काढून घेतलं, त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊ थोडे आपण. आता आपले शेंगदाणे पण भाजून झाले. आता मिक्सरमधून शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण आणि थोडेसे जिरे टाकून आपल्याला ते मिक्सरमधून काढून घ्यायचे. आता याच कढईमध्ये आपण 1 ते 1.5 पळी तेल टाकू. आता या तेलामध्ये थोडेसे जिरे, मिक्सरमधून काढलेली जाडसर अशी जाडसर काढायचं, थोडंसं जास्त बारीक नाही करायची पेस्ट, हे टाकू. आपण हे भाजून घेतलेले त्याच्यामुळे जास्त वेळ फ्राय करायची गरज नाही. थोडंसं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. ही भाजी चवीला एकदम छान लागते, नक्की करून पहा. आणि झटपट झटपट पण होती. आता हे थोडंसं फ्राय झालेलं आहे, आपण याच्यामध्ये कांद्याची पात टाकून देऊ. याच्यामध्ये असं काही जास्त टाकायची गरज नाही, याच्याने चविष्ट होती भाजी एवढ्यानेच. आता हे व्यवस्थित याच्यामध्ये फ्राय करून घेऊ, म्हणजे पूर्ण मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अजून एकदा आणि याला झाकून शिजू द्यायचं. आता याच्यामध्ये लाल तिखट, हळद हे ते टाकायची काही गरज नाही, अशीच खूप चविष्ट लागते ही भाजी. आता याला झाकून 5-1 मिनटं मी शिजू देते. आपली ही 5 ते 10 मिनटात तयार होणारी कांद्याची भाजी रेडी आहे. थोडीशी अजून कोरडी होऊ द्यायची. आता झाकण काढून भाजी तयार. झाकण काढून मी थोड्या वेळीला अशी कोरडी होऊ दिली, शिजू दिली पूर्ण, म्हणजे ती कोरडी झाली थोड्या वेळ शिजली का. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपली ही भाजी आता तयार आहे.